रख रख, तेरा घर चला जाएंगे उसमें. Hello guys, welcome back to our new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आता ट्राय करतो आहे की डेली ब्लॉग अपलोड चॅनलवर अपलोड करायचं. ग्रो करायचं असेल चॅनल तर लवकरात लवकर ब्लॉग्स, डेली ब्लॉग गेले पाहिजेत आणि आपल्या चॅनलवर नवीन नवीन लोक जोडून राहिले, त्यासाठी thank you so much. आणि सबस्क्रायबर पण आपले लवकरात लवकर वाढवून राहिले आहे as compare to last month. त्या दिवशी आमचे एक हजार पन्नास होते आणि now we have total one ninety, we are close to eleven hundred. Thank you so much तुम्हाला आणि सपोर्ट असाच असू द्या. आम्ही काही नवीन करायचा प्रयत्न करू, but due to some time limitation, so will try for the best. आणि तिकडे आपला ब्लॉग लावला आहे, हा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. <clears throat> आम्ही बर्डीमध्ये थोडी शॉपिंग केली आणि हिंमत केली की ब्लॉग करून बघू, लोक बोलतीलच ते चार लोक की आज हसतील तुमच्यावर. तुम्ही बघू शकता की जान्हवी किती मेहनत करते, काय करते आणि <clears throat> तिची तिचं एफोर्ट्स म्हणजे ती इवन काही विचार जरी करत असेल, काही कोणती गोष्ट करत असेल की ती विचार करते का नाही आपलं चॅनल ब्लॉग गेला पाहिजे, शॉर्ट्स अपलोड झाले पाहिजे. जेव्हा तुम्ही लोक व्हिडिओज बघाल तेव्हाच चॅनल ग्रो होईल, तेव्हाच फायदा होईल या गोष्टीचा. आणि आम्ही एक म्हणजे असा विचार करतो आहे की मेहनत करताय ना तर त्याचा काहीतरी लोकांसाठी उपयोग झाला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे इन the sense की गरिबांसाठी आम्हाला देवाने आम्हाला यूज केलं पाहिजे गरिबांसाठी मदत करायला. हाच एक मोटिव्ह आहे सक्सेस व्हायचा. आणखी माझंही मन तसं तसं नाही आणि तिचं पण मन तसं नाही आहे. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तो दहा रुपयाचा शुगर कँडी होती ती, जो बुड्डी कपाल म्हणतात तुम्ही त्याला, तर ते दहा रुपयाचं होतं, तर तर हिने तीस रुपये दिले. ठीक आहे, तर या गोष्टीनं असं समजते की नाही जे आपल्या जो आहे ना तर थोडंसं काय होणे त्यातलं तर आपण देऊ शकतो.
तर गाईज, मी बांधलाय मुस्काड आणि विदाऊट मुस्काड मी जात नाही बाहेर, कारण रिस्क नाही घेत. रिस्क घेतली तर उगाच काय कोरोना वरोना होऊन जाईल बाबा. लास्ट टाइम झाला होता, भयंकर कंडिशन झाली आमची. <laughs> गौरव आता कोणी सख्खा पण जवळ आला तर आम्ही त्याच्या दुरून बोलू, कारण आम्हाला कोरोना नको. आणि आपली काळजी घेतलेली बरी बाहेर जायच्या आधी. तर इकडे बघा त्याला काय प्रॉब्लेम झाला होता.
अरे नख
हां, तर म्हणून मग आता आम्ही चाललो बाहेर आणि बाहेर मला थोडं काम आहे. तसं तर मी संक्रांतीचं काही के करणार नाही आहे, म्हणजे मी तिळगुळ वगैरे बनवलं आणि पूजा केली, सगळं झालं, बट मी असं वाण वगैरे वाटत नाही आहे. आणि इकडे रेंटने राहतो, काय इकडे काय करणार आहे, स्वतःचं घर असलं काय वेगळी एन्जॉय राहते, मजा राहते. सो म्हणून मी असं काही करत नाही आणि गौरव पण नाही बोलला. तर आम्ही चाललो आहे बाहेर. तर बाहेर म्हणजेच आम्ही इतवारामध्ये चाललो. मला थोडंसं मशीनचं सामान आणायचं आहे. सोबतच मी एक नवीन काम करत आहे, जे म्हणजे आरीवर्कचं ब्लाऊजवर. तर मला खूप जास्त आवड आहे, ते ब्लाऊज माझंच आहे हां. तर मी असं आता पार्ट टाईम थोडं म्हणजे वेळातून वेळ काढून स्वतःसाठी थोडं करते. तर माझ्याकडे हँड रिंग होता ज्याने खूप त्रास जातो, तर मी एक ऑर्डर टाकला स्टँड रिंग, तर ते आलं माझं स्टँड की तुम्हाला दाखवणार मी. चार वाजले. तसं तर आम्हाला कुठलं काम नाही आहे खूप मोठं घरी येऊन, पण बाहेरून कामं आटपून थोडं लवकर लवकरच यायचं आहे सायंकाळच्या आधी. अरे किती टाईट आहे त्याच्यावरला लेस गौरव बघ.
तरी चाबी कुठे रे बाबा?
बड़ा हरामी हो बेटा।
हो येऊ चालला सही है ना. आज संक्रांतीची इतकी गर्दी होती की बघा खूप सारी ना कपडेच कसे भेटते काय
कपडेच कसे भेटते आले काय माहित. काय घेत आता?
फेविक रॉयलचं एक हे घेत आहे आणि शुगर बेड्स जे बोलतो. चीजें मिल गई मेरे को अपनी वाली.
घेतलं का?
येस येस अँड प्युअर सगळं ओरिजिनल सामान भेटलं मला.
चला मग घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
गौरवला मेहंदी काढायला कोण. सो गाईज, आम्ही आता महाल एरियामधनं चाललोय आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आज संक्रांत असूनही आज गर्दी आहे, कारण इथे सण वगैरे काही मॅटर नाही करत. आणि माझं मी थोडं जे काही सामान घ्यायचं होतं ते सगळं घेतलं आणि आता आम्ही निघालो. तर आता आम्ही आहे बर्डीला आणि चहा पिलो. कोणता चहा आहे हा? कटली कटली केटली अमृततुल्य चहा पिलो आणि आता नाश्ता करतो थोडं आणि मग जाणार मॉलमध्ये. मॉलमध्ये चाललो ना आपण? कोणत्या मॉलमध्ये चाललो आपण? बर्डीच्या.
सेंट्रो.
Dubai food court. आता दुबई फूड को सेंट्रो सेंट्रो
चला,
काय प्रॉब्लेम
सही आहे ना
याच्या याच्यामध्ये आहे म्हणजे ब्लू कलेक्शन सगळी आहे, फक्त ब्लॅक मध्ये पाहिजे होता, पण असा ब्लॅक नाही, मला थोडा डार्क असा अशामध्ये पाहिजे थोडा.
मॅडमी? तिकडे पेपे जीन्स आणि लिवाईस आहे, लिवाईसमध्ये बघ नाही तर.
अरे मला लिवाइस मध्ये बघितला मी, नाही भेटला मला तसा.
अरे आपल्याला भेटलाच नाही आहे यार, चांगले कलेक्शनच नाही आहे. ठीक आहे भैया,
त्याच्यामध्ये बघितला होता मी पण
पण त्याच्या मागेच तर बघितला तर आपण त्याला अँकल लेंथवाला.
हा मला आवडला होता, पण अँकल लेंथ नव्हता त्याच्यात.
हां, अँकल लेंथ नव्हता. नाही याच्यात बघितला बेटा, पण त्यात थोडी बघितला, याच्यात बघितला तो नाही.
ब्लॅक याच्यामध्ये बघितलं, हे याच्यामध्ये बघितला होता, पण अँकल नव्हता तो.
हां, skinny fit, high rise,
Ankle नाहीच याच्यात.
mid, सब मिड राईजवाले, हाय राईजवाले नाही आहे.
हम्म, हम्म. अँकल आहेच नाही त्याच्यामध्ये. मग ते अँकल पाहिजे ना आपल्याला प्रॉपर, अँकलच नाही तर मग काय करणार?
तिच्या बाहेर आहे सगळं, म्हणून आम्ही आता
गौरव हे हे
बघू जरा. आवडला होता म्हणते.
जॉब करू का मॉलमध्ये? जॉब जॉब मिळेल का मॉलमध्ये? हे बघ, हे असं ट्राउझर पाहिजे, पण याच्यामध्ये ना ट्राउझर नाही आहे, तो जो पाहिजे मला.
तिथे वगैरे
हे बघ इथे
रिकॅपचा आपण मागेच तर घेतला रिकॅप.
तो असं ट्राउझर, हे बघ ट्राउझर टाईप असतो. नाही हा जीन्स आहे ना, त्याचा पण तो जीन्स आहे बघ, जेगिन्स आहे हा, म्हणजे जीन्स आहे पण ऍक्च्युली जेगिन्स मध्ये आहे तो, जसा आहे तसा नाही. हे बघ किती छान वाटते.
रख रख, तेरा घर चला जाएगा उसमें.
बाराशे नव्याण्णव.
<laughs> तेरा घर जाएगा उसमें.
हे इथे
चला आता आम्ही लिफ्टनी जाऊ, एस्केलेटरनी जाऊन जाऊन थकलो आम्ही. तर मॅडम म्हणते लिफ्ट लेंगे लिफ्ट. कोणती आली आहे?
कोणतीच नाहीये. चालू आहे का?
चटका चटका बसला फटकन.
राहू दे मग, चल स्टेअर्स स्टेअर्स नाही चाल, स्टेअर्स चालू आहे का?
अरे शपथ शपथ, स्टॅटिक स्टॅटिक असते ते.
चालू आहे.
चटका बसला आता झमे हाव चालू. सगळ्यात टॉप फ्लोअर कोणचा भैया? टॉप फ्लोअर थर्ड थर्ड आहे ना.
हाताने नको करू.
या मॉलमध्ये आपण आलो बऱ्याचदा, पण ॲक्च्युअली लिफ्टने नाही गेलो. तर आपल्याला थर्डवर जाणार आहे ना, बॅग बघायची आहे. थर्डवर जाऊ. थर्डवरच आहे ना बॅगचं? हो.
सेल जायचं आहे म्हणून आता बॅगच्या बघून घेऊ एकदा.
मला ना बॅग मिळाली पाहिजे.
बॅग नवीन बॅग्स आल्या का काही तर
ते बघ ना, हा बॅग मिळत असेल ना तर बघते, कारण चांगली वाटते, ब्रँडेड वाटते.
कॅप्रेसीमध्ये
हां, कॅप्रिसी आहे.
मॅडम. अरे एवढा भयंकर झामे बसला ना शपथ.
A few moments later.
तर आता आम्ही आलो आहे नाश्ता करायला आणि नाश्त्यामध्ये काय खाणार? ग्रेव्ही मंचुरियन ना? ग्रेव्ही मंचुरियन खाणार आहे. ग्रेव्ही हापच बोलू, कारण खाणं नाही होत, मग नंतर लागेल तर घेशील.
वाटलं तुम्ही घेताय का?
तर आम्ही खातोय आता ग्रेव्ही मंचुरियन.
आपण जेव्हा मुंबईला जाऊ ना तेव्हा तिथे पॅलेडियम मॉल आहे <clears throat> lower परेलला.
तर गाईज आम्ही आत्ता पोहोचलो घरी आणि सात वाजले आहे. तर दिवे वगैरे लावायचे. मी थोडं एक झाडू लावून देते रूमला आणि दिवे लावून देते.
आम्ही मुंबईला जाऊ असं कानावर खबर आली आहे की पॅलेडियम मॉल आहे लोअर परेलला.
हो, जिथे माझा ब्रँड इझिली मिळून जाईल.
हां हां, तर तिथे आहे गेसचं शोरूम आहे.
हो, आणि मला पाहिजे दोन बॅग.
तर आली का खायला तू? नाही आता खाते का बांधून देऊ तू?
विचार करून सांगेन मी, आता खाते की नंतर खाते.
तर तिथे आहे फोनिक्स काहीतरी नाव आहे त्याचं याचं.
पण एक स्मॉल.
पुण्याला पण आहे, पण पुण्याला राहायचा इश्यू आहे.
गाईज थोडा वेळ आधी बोललो होतो की चहा पितो, आता गौरव बोलतोय की मूड नाही आणि माझं पण मूड नाही, बाहेर पिलो होतो चहा, त्यामुळे चहाची इच्छा वाटत नाही खास.
हम्म, आता इच्छा नाही.
गाईज प्लीज नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन आहेच ती क्लिक करा आणि डेली ब्लॉग बघा, नसेल बघत तर, आणि बघणाऱ्यांचा तर विषयच नाही आहे. आईजवळून घ्या म्हणा मग.
आईला फोन कर ना, आईला फोन कर.
तर म्हणून मग तर इकडे घरी प्रोग्राम आहे पुलगावला, तर पुढच्या महिन्यामध्ये तर आम्ही जाणार आहे, तर त्याचंच सुरू आहे कोणाला फोन करायचं वगैरे. या सगळे जेवण करायला
मीठ मीठ
आणलं मी मीठ.
जो व्यक्ती वरण नाही खात ना फिक्कं, त्याला हे बनवून द्या, आरामात खाईल. बघ खाऊन गौरव कसं लागतं तर.
येस, दोन मिनिटं.
पहिले मेन गौरव आहे.
हम्म. सही.
या जेवण करायला सगळे. आणि आता वाजले दहा. आज आम्ही लेट जेवण करतोय कारण बाहेरून आम्ही मंचुरियन खाऊन आलेलो.